आजचा विषय खूप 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 महत्वाचा आहे. खास करून महिलांनी हा व्हिडिओ माझा प्लीज बघा आणि ते टिप्स मी जे देत आहे ते फॉलो करा. कसं आहे की वयाच्या तिशीनंतर आपलं योग्य ते वय आपला चेहरा दाखवतोच, कितीही तुम्ही प्रयत्न केला तरी. काही जण शरीराने बारीक असतात, त्यामुळे त्यांना असं वाटतं की माझं वय आता दिसून येत नाही, पण असं अजिबात नाही. तुमचा चेहरा तुमचं योग्य ते वय दाखवल्याशिवाय अजिबात राहत नाही. बर, आता वयापेक्षा जर लहान दिसायचं असेल तर नेमकं आपल्याला काय करायला पाहिजे त्यासाठीचा हा खास माझा व्हिडिओ आहे. महिलांनी तर प्लीज आवर्जून बघा, पुरुषांनी जरी बघितला तरी चालेल, काही अडचण नाही. पण त्याआधी प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुमचा एक सबस्क्रिप्शन माझ्यासाठी खूप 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 महत्वाचा आहे. चलो आता आपण जाऊया मुद्द्याला. नाही बाबा, मी नॅचरलच देखणी आहे, मी काही न करता मी नॅचरल देखणी आहे, मी कशाला आरशात पाहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग. अशांना हा व्हिडिओ नाही आहे, सो हा तुम्ही व्हिडिओ बंद केला तरी चालेल. सगळ्यात पहिला महत्वाची टिप म्हणजे तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाणी पिण्यासाठी पहिलं सजेशन माझं असतं, तर प्लीज पाण्याला दुसरा पर्याय नाही आहे. त्यामुळं जवळपास बारा ते चौदा ग्लासेस तुम्हाला पाणी हे प्यायलाच पाहिजे, त्याला कॉम्प्रोमाइज नाही. सो पाणी भरपूर प्या. आपल्याला काय खायला पाहिजे यापेक्षा काय खायला नाही पाहिजे ह्या गोष्टी तुम्ही जाणून घ्या. प्रोसेस्ड केलेलं फूड असेल किंवा पॅकेज्ड फूड असेल, बाहेरून तुम्ही पॅकेटमधून आणलेलं फूड असेल, साखर असेल ती पहिला तुम्हाला बंद करायची आहे, मैदा असेल हा सुद्धा बंद करायचा आहे, तेलकट स्पायसी बाहेरचे जे काही सगळे फास्ट फूड आहेत ते तुम्हाला बंद करायचं आहे, त्याच्याशिवाय पर्याय नाही. ही गोष्ट तुम्ही बंद केला की ऑटोमॅटिक तुमच्या चेहऱ्यावर ग्लो यायला सुरुवात होते. दररोज तुम्हाला व्यायाम हा केलाच पाहिजे, त्याच्याशिवाय अजिबात पर्याय नाही. आता व्यायाममध्ये घरगुती व्यायामाचे अनेक प्रकार आहेत. युट्यूब चॅनलवर तुम्ही घरगुती वर्कआउट टाकू शकता, त्याच्यामध्ये ते येतं, ते बघून तुम्ही करू शकता. ते जर नाही जमलं तर स्टेप्स चढायचे आहेत, घरात आपल्या जिना असतो तर ते जवळपास पाऊण तास तुम्ही खाली वर केला तरी चालेल. शिवाय कार्डिओमध्ये दहा हजार पावलं तुम्ही चालू शकता. बरं, आता काहींचं असं म्हणणं असतं की मी जेवल्यानंतर जाऊन येतो, दहा पंधरा मिनिटं आम्ही फिरून येतो, तर नाही, ते शतपावली असतो, त्याचा आपल्या शरीरावर काहीही फायदा होत नाही. सो तुम्ही हा स्वेटिंग येईपर्यंत तुमचा वर्कआउट होणं गरजेचं आहे, पंचेचाळीस ते पन्नास मिनिटं, याला दुसरा ऑप्शन नाही. आता झोप, झोप आपली ही जवळपास सात ते आठ तास पूर्ण होणं गरजेचंच आहे. कितीही घरामध्ये कार्यक्रम असला, काम असलं, काम आपलं पूर्ण होत नसलं, शिवाय बाहेर गेलो, इकडं गेलो, सिरीज चांगली आहे, वेब सिरीज बघत बसलो, पुस्तक छान आहे, मी ते पुस्तक वा-, रात्री वाचत बसलो, ही अशी कारणं स्वतःला अजिबात द्यायची नाहीत. सात ते आठ तास तुमची झोप पूर्ण होणं गरजेचंच आहे. आता महिला काय करतात की आपल्या संसारात स्वतःला इतकं गुरफटून घेतलेलं असतं की कोणी जरी त्यांचं कौतुक केलं तर ते त्यांना आणि जरा काम करण्याची ऊर्जा निर्माण होते. वाव, तू किती छान बिर्याणी बनवतेस, वाव, तू सगळं घरचं एकटं करतेस, किती तू छान काम करतेस, तू किती स्ट्रगल करतेस, तू किती हे करतेस ते करतेस, असं आपल्याला झाडावर चढवतात आणि आपल्याकडून डबल काम करून घेतात. तर ते ह्या वाक्याला महिलांनी प्लीज अजिबात बळी पडू नका. जेवढा आपल्या शरीराला झेपते, जेवढा आपला स्टॅमिना आहे काम करण्याचा, तितकंच काम करा. कारण शेवटी आपले पाय दुखायला लागल्यानंतर आपल्यालाच निस्तरायचे आहे, दुसरं कुणीही निस्तरायला, जे कौतुक करून गेले ना वाव वाव करून, त्यांना अजिबात हे निस्तरायचं नाही आहे. त्यामुळं आपलं जे काही रुटीन आहे, जितकं आपल्याला जमते तितकंच काम करा. त्यांच्या कोणत्याही कौतुकाच्या वाक्याला अजिबात बळी पडू नका. आता कसं आहे की वयाच्या तिशीनंतर, मी तर म्हणेन पंचवीस सव्वीस नंतरच फेशियल करणं खूप गरजेचं आहे. महिन्यातून एकदा तुम्ही फेशियल आपल्या चेहऱ्याला करायलाच हवं. आता सगळेजण म्हणतात की मी घरगुती करते, नाही, घरगुती ज्यावेळेला आपण स्वतः ज्यावेळेला आपण फेशियल करतो किंवा स्वतः स्वतःवर आपल्या काही गोष्टी प्रयोग करतो त्यावेळेला त्याचा इफेक्ट होत नाही. त्यामुळे प्लीज पार्लरला जावा, पैसे साठवा. आणि आता तर काय लाडकी बहिणीचे योजनेचे पैसे येतच असतात, त्याच्यामुळे तुम्ही कमीत कमी दीड ते दोन महिन्यातून एकदा फेशियल करणं is must, त्याला पर्याय नाही. कारण त्याच्यानं आपली स्किन टाईट होते, चांगली मॉइश्चराईज होते, हायड्रेट होते. जे आपल्याला सूट होतं ते तुम्ही विचारून चौकशी करून त्या गोष्टी फेशियल करायलाच पाहिजे. आणि काही प्रोडक्ट आपल्याला यूज करावेच लागतात, ह्याच्याशिवाय पर्याय नाही. मी आता घरगुती ह्याच्यावर घरगुती सुद्धा दुसरा ऑप्शन नाही आहे, कारण सनस्क्रीन हे लावायलाच पाहिजे. तुम्ही उन्हाचं वर्किंग वुमेन असाल तर सनस्क्रीन सुद्धा गरजेचं आहे. शिवाय मॉइश्चरायझर लावणं गरजेचं आहे. रात्री झोपताना व्हिटॅमिन सी असेल, ह्या काही ज्या काही बाजारातून मिळणाऱ्या गोष्टी आहेत किंवा हे प्रोडक्ट आहेत, हे लावल्याशिवाय ह्याला पर्याय नाही आहे. आणि ह्याला घरगुती सुद्धा दुसरा कोणता ऑप्शन नाही. त्याच्यामुळं तुम्हाला ज्या चेहऱ्याला तुमच्या स्किननुसार, तुमच्या स्किन टोननुसार ज्या काही गोष्टी तुम्हाला प्रोडक्ट सूट होतात ते तुम्ही डॉक्टरांना विचारा किंवा चांगल्या पार्लरमध्ये तुम्ही सॅलॉनमध्ये जात असाल तिथं विचारा आणि त्या गोष्टी तुम्ही अप्लाय करा, ह्याला तोड नाही. आता काही महिलांनी काय केलेलं असते की स्वतःच्या प्रश्नांची उत्तरं स्वतःच्या सोयीनुसार स्वतःला दिलेली असतात. म्हणजे कसं की नाही बाबा सकाळी मी सहाला उठते, सगळं आवरत, दुपारचं जेवण, नाश्ता, चहा, रात्रीचं जेवण, पोरं बाळं, नवरा, सासू सासरे हे करण्यामध्ये रात्रीचे अकरा बारा कधी वाजतात कळतच नाही. तर मी कधी ते सनस्क्रीन लावू, कधी मॉइश्चरायझर लावू, कधी हा ज्यूस पिऊ, कधी पाणी पिऊ, कधी लक्षात ठेवायचं ह्या सगळ्या गोष्टी. तर आपल्याला व्यवस्थित चांगलं दीर्घायुष्य लाभून घ्यायचं असेल तर ह्या गोष्टींशिवाय पर्याय नाही. शेवटी आपलं दुखणं हे आपल्याला सोसायचं आहे. किती जरी तुमच्याकडे पैसा असला, किती जरी तुम्ही दवाखान्यात घालण्याची तुमची कपॅसिटी असली तरीही जे काही दुखणं असतं ना ते स्वतःला सोसायचं आहे. दुसरी कोणतीही व्यक्ती तुमच्यावर प्रेम करणारी सोसू शकत नाही. त्याच्यामुळे ही गोष्ट कृपा करून तुम्ही फॉलो करणं गरजेचं आहे, कारण आपलं आरोग्य हीच आपली संपत्ती आहे, त्याच्याशिवाय दुसरी कोणती संपत्ती नाही असं माझं स्पष्ट मत आहे. आता सगळ्यात महत्त्वाची आणि शेवटची गोष्ट म्हणजे तुम्ही तणावापासून दूर राहा. आता तणावापासून दूर राहण्यासाठी वेगवेगळे प्रयोग आहेत ते तुम्ही करू शकता. म्हणजे जसं की मेडिटेशन तुम्ही जवळपास पंधरा ते वीस मिनिटं करा, व्यायाम करा, योगा करा, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगतात, सगळेजणच सांगतात.
मी जरा काहीतरी वेगळं सांगण्याचा आज प्रयत्न करणार आहे. कसं आहे, सुख आपलं नेमकं कशात आहे हे पहिला तुम्ही शोधा. सुखाची आपल्या आयुष्यातली नेमकी व्याख्या काय आहे हे पहिला तुम्ही बघा. काहींना शॉपिंग करण्यामध्ये इंटरेस्ट असतो, काहींना मूव्हीमध्ये असतो, काय काहींना वेगवेगळे पदार्थ करून खाण्यामध्ये, करून घालण्यामध्ये इंटरेस्ट असतो, काहींना फिरण्यामध्ये असतो. आता ह्या सगळ्या गोष्टीला पैसा तरी लागतोच, त्याच्याशिवाय दुसरा मार्ग नाही आहे किंवा आपल्याला काही लॉटरी रोज लागू शकत नाही. तर पैसे मिळवा, पैसे साठवा आणि ते भरपूर आपल्यावर खर्च करा. हे तर मी सगळ्याच महिलांना मी कायमच सांगते, ज्या काही माझ्या मैत्रिणी आहेत कॉन्टॅक्टमध्ये, जे कोणी आहेत रिलेटिव्ह आहेत, त्यांना मी सांगण्याचा प्रयत्न करत असते, कारण ह्याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. शिवाय जवळपास पाऊण तास किंवा एक तासभर तरी घरातल्यांच्या पासून दूर राहा. दूर राहा म्हणजे माझं तर असं आहे की बाबा माझा मी टाइम मला खूप खूप I love my me time, म्हणजे अर्धा पाऊण तास तरी मी गॅलरीत बसणार, माझा चहा घेणार, पुस्तक वाचणार, ह्या सगळ्या गोष्टी माझ्यासाठी खूप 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 महत्वाच्या आहेत. नाहीतर मग माझ्या डोक्यावर परिणाम झालाच असं म्हणायला काय हरकत नाही. पण सगळ्यांनीच नेमकं आपलं सुख कशात आहे, आपला आनंद कशात आहे हे पहिला शोधा आणि त्यावर तुम्ही काम करा. कसं आहे, लगेच तणाव आपला काय असा लगेच एवढं मोठं टेन्शन आहे आणि लगेच आपला तणाव झटक्यात दूर होणार असं नाही, पण प्रयत्न करायला काय हरकत आहे. कदाचित महिन्याने दोन महिन्याने आपण हळूहळू हळू अलगद, कोणताच माणूस ह्या जगात सुखी नाही आहे, कोणताच असा माणूस नाही आहे की ज्याच्या आयुष्यात टेन्शन नाही आहे. तर फक्त आपल्याला थोड्या वेळापुरतं थोडं स्ट्रेस लेवल आपला कमी करता आला स्वतःसाठी तर तुम्ही करायला काय हरकत आहे, प्रयत्न करायला काय हरकत आहे. शिवाय योगा, व्यायाम आणि मेडिटेशन हे तर खूप महत्वाचंच आहे. मस्तपैकी दोन तीन महिन्यातून एकदा फिरून या, ट्रिप करा, छोटी करा, मैत्रिणी वाढवा, मैत्रिणींच्या बरोबर गप्पा मारा, ज्याच्यात तुम्हाला सुख आहे त्या गोष्टी तुम्ही करा आणि तणावापासून दूर राहण्याचा प्रयत्न करा. चला, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि कमेंटमध्ये सांगा की कसा वाटला माझा हा व्हिडिओ आणि तुम्हाला कोणते विषय पाहिजे आहेत ते पण मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे नेक्स्ट टाइम मी तो व्हिडिओ घेऊन येईल. चलो, बाय बाय.